मिठ्या तुटा खाणार आता हो. हा
हं?
पळायचं नाही ना इकडे तिकडे. टाकी तेवढीच आहे का?
ये नाही शकत तुला.
अरे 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 देवा, कसं बघा मी तू काट्याचं दिसना ना.
हं?
ठर हाय तर येतो म्हणजे हा नाही पाहिजे तुला का?
हं? हो ना.
आता इथं टाकी होती ते आम्हाला माहितीच नव्हती या जागळात. तर आमची एकदम दोन कोकरी टाकीत पडली. होय वा, आत खाली काय येतो गाठ पाया बियाला येते.
हं? नाही.
हा
उतरायचं.
दमाने यो वर कसं काय येणार हो?
हं?
वर कसं काय येणार? हळूहळू यो.
तळघरी ना, तळघरी एक बघितलं होतं, पण एक देखता देखता पडले.
हा नमा नमा मला ओढून थांबा द्या इकडे माझ्याकडे. मरी की हळूच्या हळूच्या. हात देऊ होय,
हं?
हात देऊ होय.
येतो.
नाही जमणार ना. होय वरून ते बिताड बिताड फुट ना ढासळ ना. पाय द्यायला जागा नाही का?
हं.
लयच खोल टाकी हो.
काय
माहिती नव्हतं टाक्या बरं का आपल्याला.
हं?
माहिती असतं तर नसतं झालं असं. असं वाटलं चराय चांगले.
हो ना, मी तर पाला वाकवीत होतो.
हो टाकी व्या ध्यान ठेवायचं परत कधी आता. तुम्ही तरी काढलं पण आम्हाला तर काय काढायला
ना, एखादा आवाज येत होता मला. हा, ते पाला पाडताना म्हणलं कुठं वराटते, बघतो रे, माझ्या देखता खाली पडलं. ते पाला वाकून शेळ्या धरले.
या आधीच पडलं होतं का?
एखादी ओरडत होतो, म्हणलं कुठं वराटते.
भया असल्या टाकीत. होय नशीब तिथे मोर नाही पळालं. हा
इथं एक आहे का काय?
टाकी आहे तर कडे हो का? तुम्ही ते बोळ नाही बघितलं खालती? खालती बोळ आहे बघा. होय वा
हे टाके त्याला काय
ती बाटलीच्या खालती बघा बोळ आहे. त्या बोळीने खालती गेला असतं नसतं कुकर गावलं आपल्याला.
हा
बोळीने जर खालती गेली असते ना
टाके बरं का, नाही पाहू द्या.
गावलीच नसती ती. मस्त यायले आता.
शेळ्याचं कामच झाला.
बरोबर शेर टाकली. ज्या खायाच्या वनस्पती आहेत त्यांचा पाला बरोबर खाते वालकामा मारून. शिळे बरोबर जे उंच पाला असेल तेव्हा पायाखाली बरोबर घेते उडी मारून. बाणाई काय चाललंय?
चाललंय पिशवी शिवायची.
सुरुवात झाली माझं.
झाल्या ना.
हे आजचं काय?
हा हे साखरेला पिशवी.
होय,
हा
साखरेचं गोडवान ना.
साखरेचं गोडवा. सकाळी मेंढराच्या माग आपलं आणलं होतं हातात, तर आता चारत्यात गडीभर मीडिया म्हणलं मग घेतलंय आपलं चार टाच तेवढंच टाकून होत्या ना.
हा ना.
साखरेला कुठं पिठाला लागत्यातच आणि ते शिवायच लागतंय. नाही शिवल्यावर ना मग ते फाटलं की मग असं उन्हाचं ताण म्हणजे नाही का आपले रानातली रानची वस्ती आणि त्या वस्तीला हे तापून येऊन मग दरवर्षी शिवलं तरी ते फाटतं आणि मग फाटलं की मग ते दुसरं लागतंय ना नवं तयार कराय त्याला.
हम्म हम्म साखरेचा कोठार आहे म्हणायचं.
हा साखरेचा कोठार आहे.
हा, ह्या कोठाऱ्यात साखर ठेवायची.
साखर ठेवायची काय काय आपला डाळ दाणा ठेवायचा कुठं
मशीन हे म्हणजे स्थलांतर करते ह्या शेतातून त्या शेतात, ह्या माळातून त्या माळात, ह्या वावरातून त्या वावरात.
करते ना मग काय करते ना. ही मशीन म्हणजे आताच हातात घेतली, सकाळ धरून आणली पण हात नव्हता लावला.
हा ना.
गावतातून याच्यात मग तुम्हाला गावतात काय दिसलं?
अरे ते हिरवं जनावर, हिरवं नुसतं हिरवं गावतागतच होते काय काठीसारखं झाड होतं ते.
कसलं होतं? नाही पण होतं केवढं, होतं केवढं असलो होय.
हा, झाड नव्हतं जास्त, परत ते असं माझ्या जवळ गेलं लय चालाक म्हणून गेलो त्यानं.
आणि मग लय चालाक असतो ते. अहो एकदा मला कुठं दिसलं होतं, मग दोनदा दिसलंय मला असं ना.
त्याला हा हरण टोळ म्हणतात. हा,
वर असतो ते झाडाव, गावतावच असतो.
गावता गावतावरून चालत होतो. आता आपण तर गावात तर रोज पास करतोय.
यो माझ्या अंगावर काटा फुटला. त्या ह्याच त्या इंदाकाचा वावर नाही का तळ्याच्या वरती आपल्या भाव चौधऱ्याचं, हो त्यांच्या त्या आंब्याच्या आंब्या होतो वर.
हा हा.
आणि मी चालली होती दुयाला, वरनं उडी मारली हो खाली त्याने.
हम्म.
हो त्यानं कोणी उडली नाही. आणि त्या खालाकडे त्या आंब्याच्या बागात बी त्या आंबराईत साखरेच्या खालाकडून तिथं एक दिसलं होतं. ते बारीक होतं एवढं एवढं, पण नुसतं करंगळी वाणी नुसती नानाटी
हे काय काठी झाड झाड होतं, तोंड चांगलं त्याचं, मोठ गावता गावता म्हणून चाललो होतो.
गवतावून.
अर्चना बघितले थोडस.
मी नाही बाई, मी माग होते.
पळाली ती.
अर्चना ना.
हा, तिला दाखवलं मी. आता येळात किती जनावर दिसते ते किती.
मग काय मेंढरान शर्ट तर कितीतरी तुडवीत आज.
हा ना, कितीतरी ते आता मग दिसलं म्हणून पळालो नाही का?
पळालो आपण. हा मग.
आता याचं त्यांचं वास्तविक आहे हा.
खाली बसायची बी भीती वाटते, पण काय नाही वेळा नाही बसायचं गडीवर काय कर.
हा नाही तर चूक पडली आता.
हा म्हणून काय वाटत नाही का तर इथं तुडावलेला जागा असल्यावर तिथं नाही राहत काय.
हा ना.
तसं म्हणून बी जमत नाही. एकदा तुम्ही फार मेंढर घेऊन त्याच्यावर पडायला गेलं आणि त्याच्या खाली जनावर, आणि मग माघारी वाहन गुतली म्हणून माघारी काढायला आलं तर त्याच्यात होतं ना
हा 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 होत. हा हा बरोबर.
ताडाच्या ह्याच्यात.
ठीक आहे, त्या बांधावा नेतानी.
निघाल्यात आता मेंढ्या हळूहळू हळूहळू चरत चरत. ह्या अशा गवतात ना काय काय शिरून खात्यात या. हाड हाड. हा अशा मागच्या गोळाच करायला लागत्यात मागच्या मेंढक्याला. गाडामोडीचा रस्ता आहे काय वा? हो आता तुम्ही पाडला काय? पाहिला नव्हता ना ह्यो, तेवढ्यातनच हे झालं वाटतं. फिरल्या का ग माघारी अर्चना? अर्चना हा येऊन देता म्हणे. फाशाव दे आणि तेव्हा फासा दे कोण फासा मांडताना काय गत कधी येऊन मोर जाते ते मीडिया मला. खासदार वागू. अरे तुम्ही काय काम करताय मध्ये आधीच नेमकं? थांबा माग. बाया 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 वाय वा हाय ना वाट. आता मेंढराने चोप पाडायची चालवली. इथं काय वाट नव्हती पण ती असल्या गावात शिरल्या तर आता हे असं गावात दिसतंय, असं गावात होतं सगळीकडून. पण आता गेले तर ते मोर मेंढ्या कानाकन दणकत येते ते मला, मोर निघतात दडक देऊन. आ आणि मग आता काय फुल बिल करायला लागतोय काय आपल्याला? आ कुटुंब भरली पण मला वाटच नाही मोर यायला. काय करू?
पायन बिन तुडावत्या त्या मेंढ्या. हा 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 हो, तुटुंब भरली ना, दैन केली बाया माझी मेंढ्याने. पायन बिन तुडावलं माझ्या वानाने.
तुडुंब भरली पाणी,
तुडुंब तुटुंब का तुडुंब?
तुडुंब भरली. आता वाघ्या दरवर्षी या टायमाला इथं पाणी कमी असतं, यंदा फुल.
अरे देवा, चालताच येईना बाया मला बी. मिठ्या धाक्या झाल्या हो.
वा वा अर्चना मारे अंग हकट हो पाण्याने भरली.
माघारी बोला वाट नाही.
दरवर्षी इथून वाट असते.
हा ना, आता वा
अंग हकट जरा, अंग हकट.
बोला बोला आता वा. अयो मी मालिकेचं
हो हो पाडेल पाडेल, कॅमेरा मन पडल.
काय चालू पाय तुडवला काय सांगू आता. ए पावा की बाबा तुम्ही तरी कुत्र्यांना पाहू.
होय या होळाला लयच पाणी.
हा ना,
अर्चना मारे मिठ्या.
पाऊसच तेवढा पडलाय हो.
हा ना,
हे ताड काय हो याच्यात हे.
आता काय सांग होळतच.
हा ना, वाट चांगली वाटते ताडेवाल्याने केलेली.
हा ना, वाट तिथपर्यंत होते ते मागाच्या ह्याच्यापर्यंत.
हा पण ते भंडाऱ्यांनी केलेली आहे ना, पण ते आपल्याला काय काय टायमाला मिठ्या फिरवायला होत्या त्यातनं नाही बाई.
आता तिथलं मोर आखी अवघड मोठे वाटत.
मोठी वाट पडायसाठी. आता माघारी बाई
आता बघून कुणा दुसरं कुठं उतारावून घेतली पाहिजे.
बोला माघारी.
अर्चना मार हाकड कमी ठेवायची, खालून वरून वाट बघितली पाहिजे म्हणून. ही वाट तर बंदच आहे म्हणा, तिथनं काय नेऊ शकत नाही आपण.
बोला. हा ना, येऊ मी.
किती एवढा झाला ना आज.
हा ना, आज लयच मोठा येडा झाला.
वर
फक्त मिंड्याने हे झालं, माहिती नाही ना वाट असे होईल म्हणून. दरवर्षी आता इथं पाणी एवढं नसतं नाही होय.
आहे आरामशीर माग.
हा मग काय मस्त जे गळांचे बसले. बरं झालं तुम्ही घातले ती.
हा
म्हणलं आता पिलं बी ना
तोंड कसं काय कोण
आयला पिलं का ते आपल्या.
थोडी लागलं
बाय बाय बाय, मिठ्या बी टाकला डकली करते ते मला.
ना तो तोंड खाली हे बघ.
हवा वय बारीक वाट गोजर तोंड
<laughs> वा य वाघरे वाघरे वा
मला येऊ दे की थांबा. मोर मिठ्या हाणायला लागते, थांबा की वाट नसती तर दिवस वायच राहायला वाटतात पेंडभर वय.
हा ना, पेट भरत राहिला वा. आर केलं मागा एखादा फासाच कुत्रा
हा अगं वाटत नाही, गच पाणी नुसतं.
तिथं दरवाजा तिथं हे दररोज शेताला पाणी नसतं, यंदा पाऊसच पडत नाही होता, त्यामुळे घोडा काय आटलंच नव्हतं.
नसतं ना. हा ना,
कुठून फिरायला लागते आता.
आता कुठनं बी फिरायला लागणार आता तुमच्या माग.
अर्चना मग बघा होळ द्या ना, रोवल ना पाणी पिऊन.
होय खाली बघा की तुम्ही कसं बी चालताय कसं.
काय देवाची राख
देवाचे राखण म्हणजे काय आता देवाची काय काय म्हणत देव तरी कवर राखण करेन आपलं. हा त्याला बी साऱ्या दोन्ही राखण करायचे काय तुमच्यावर ठेवायचे तर
कोणाला हेतो जरा बुकती दिसती हा.
कुठं ना मला चालता ना. थांबा, हाय का वाट पडली गुतून मी बाया इथं गावतात
काय सांगायचे, वाट करायला लागते इथं.
लागते ना, लय जोरात पडली आहो मी.
मग पुढं चढून माल वाढ मग
चांगला पड जडन मला वाढ.
माहितीतलं राणे म्हणून नाही तर तिला तिच्या तिकडे वाटवलं.
आता या मागून मीडिया बी माझ्या मीडियाच्या हाडा मोडत झाले का इथं मोर माग फिरावले ना जरा. आता ते गेल्या ते मोर. आ हाय का बर?
पान आहे पुरात गेले एकदम मुळी एक
हा आता कशी काय देऊ टाकू का? हाय ना वाट थोडीशी गावली का
पाणी आहे
जरा? कुऱ्हाड बी घ्या काठी बी घ्या जरा.
का?
अहो मी व्हाल पाडली होती, मला मिंड्या तोडावत्या ते पाय बी.
कॅमेरा नीट चालवा ना, कॅमेरा तुमच्याकडून हे होईल पडल
पडायला पडलं तरी काय ते आपलाच आहे,
कॅमेरा होईल.
त्या काय फुकाटचा बी नाही ते, कष्टाचा आहे तो, काय फुकाटचा आहे का?
आणि ही वाट जर गाव अवघड चलत
कष्टाचा असल्या तरी तो मला काय म्हणत होतं कष्टाचा आहे म्हणून तो पडला तरी भेट नाही. पाण्याचा जरा गेलता काय बा कोणीतरी इथं मासं धरणारांनी केलाय काय, किंवा ताडीवाल्या दादानी भंडाऱ्यांनी केला असं ना. मस्तच पाणी आहे त्या झऱ्यात, प्यायचं आहे बाबा पाणी झऱ्याचं. कुठल्या तरी गावाचं नाव झरा आहे ना एक. बरं झालं एवढी तरी वाट गावली. हा ते त्या तिकून बघित होतो. अर्चना बघा या का ना गोतो बितन इकडे बी वळत नाड्याला आल्या की लगेच लागलं दुसरं गावात. दिवसभर आज म्हणजे गावतानीच मीडिया आहेत, वाटच पाडायचं काम चालू आहेत आमची. आहे का वाट?
गावचं बारीक
डायरेक्ट झोप व्हाय पाहिजे होतं. हा
काय ठिकाणी गव्हाचे, काय ठिकाणी चरा येते,
नाही नाही नाही, वार आहे नव्हतं पाहिजे.
त्यावर आहे.
शेवरा आहे का?
हा तेव्हा माग बघ.
शेवरा कुठं मोगरा. हा ते पिवळ्या ते गुलाबी फुलाला मोगरा म्हणतात ना.
खैरड येतो, खैरड आहे ना म्हणतो.
खैरा ठेवला.
खैरड येतो ते.
माझा पाय बेदम केलं बरं मीडियाने.
हा ना.
मग काय मध्ये तुडावते ते पाय.
झाड
मरे येते त्या मेंढरा.
पडली.
पडले तरी तुडवून चाललं नाही मोर म्हणजे काय.
काय येतं त्याला काय
दुसरी बारी आहे माझ्या मीडियात मध्ये चालायचं चुकीचं काम आहे बाबा.
येतं मध्ये वा
मागा नाही तर मोरा राहिलं तर परवडलं.
येतं बरं आहे का हो?
काय झालंय पडली जोरात. हाय का वाट
वाट आता काय बघ, नवीनच आज वाट पडते.
नवीन असल्यामुळेच गोळ झाला. मी पण पडली दोन बारी. आता आहे मागच्या बी चालल्या आहे डिगार आहे इथं मातीचं. आणि त्या डिगाऱ्यावर बी कसं आहे अशी उगावली कुठं काय खाय थोडंफार खायला या का असं गवात गोळा करून घ्या सगळ्या. मागल्या येऊन यावं दमाने जाऊन दे जरा. फोड मीडिया काय करते तर विचारच करीत नाही माणसाचा. मोरच्या चालले की मागच्या मधल्या माणसात तुडवले तरी चालतंय पण पळतंय. हा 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 लागल्या रस्ता नाही का वार लागले हो. आता दिवस मावळल्यामुळे अंधार बी पडायला लागलाय. चालल्या ते झाडात ना झाडात ना मेंढ्या. झाडा झुडपांना चालता नाही, लय जपून चालायला लागते नाही तर असं झाडात ना भीती पण वाटते. हो काय गवात वय येड्यावानी नुसतं. गाम फुटाची बारी झाली या गावतानी. हे असं मध्ये एक जण चालायला लागतंय असल्या गावतात, नाही तर मोरचा मोर मेंढकान मागचा माग. मग ते मागच्याला कळत नाही काय माग मोर चाललंय, मोरच्याला कळत नाही माग काय कुठवर राहिले.
हे गोड्याच्या लागीचं गावात भारी आहे. मस्त रस्ता गावला ना.
हा रस्ता आता मस्त केलाय, आता मस्त नव्हता गावात होत.
रस्ता कसा काय काढला? <laughs>
अर्चना माग रस्ता झाला ना आता, आता परत नाही नाही अडचण.
झाला.
चांगला झाला ना.
चांगलं झालं.
तुला काय थंड वाजायला लागली काय?
येताना मात्र मला
नाही, हे अंगात चावत आहे, अंगात पडल्यावर.
येताना मला सगळा गावात
कसं यायचं ना?
कसायच्या बिया.
दाबावं लागलं. थोड्या वेळात निघतो रस्त्याला आपण.
हा
आता दिवस पण मावाळला <laughs>
भूक लय लागली. आण बुलाली आज मला नुसती.
किसाननी केलं असं जेवण.
आता काय झालंय, सकाळी काय खायला आणलं बी नाही, जरा वाईस होत मग बेळ होती, चिवडा होता बिराडा, पण आणलं नाही. आणलं असं तर नुसतं आता भुकला खाल्लं बाई गप्पा गप्पा.
6 वाजले 6.
अर्चना तुला लागली बाई?
लागली तर काय.
शेतावर गेलत काय?
शेतावर गेलो होतो, तोंडला करायची होती.
हा का? आई नाही आल्या ना अजून?
नाही, नाही आली.
हा हा का?
नाही आला रस्ता तर वाटवला लावला, जाता यायला नव्हता असा.
हा हे तर गाडी काहीतरी गेलाय बरं का इकडनं.
आता मी गेलो तर नव्हता, चांगला होता.
हा ओला आहे ना, त्याच्यामुळे गाडले काहीतरी. हा मोठी गाडी आली असं. हा त्याच्यामुळेच वाट लागली. हा मेंढर बी गेली मोर लावून मोर आता. असं आपल्या ओळखीचं भेटल्यावर 2 मिनिटं बोलाय पण लागतंय. तर आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.